चल बाप्पा आणायला जाऊया. ए, कार, तू कारमधून जाणार ना बाप्पाला आणायला?
गणपती बाप्पा
मोरया.
घे घे, कोणाची गाडी?
गणपती बाप्पा
मोरया.
पायाला लावा, डोक्याला लावू नको, फुलं गेलं. हॅलो नमस्कार, NRJ क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आज गणपती बाप्पा आणण्याची पूर्ण दिवसाची तयारी, म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि अथांग आणि अथांगचे पप्पा आमच्या म्हणजे आम्ही राहतो त्या एरियातला गणपती आणायला गेलेले आणि अथांगच्या पप्पांना एमर्जन्सीमध्ये कॉल आला ऑफिसमधून की कामावर बोलवलं आहे त्यांना पटकन. तर ते अर्धवट गणपती बाप्पा म्हणजे गणपती बाप्पा आणायला गेलेले, पण त्यांना काय तिथे थांबायला जमलं नाही. मग मी बाहेरच्या बाहेर त्यांना भेटली, चांगला त्यांच्याकडनं घेतलं आणि मग मी माझ्या आता मामे सासूंकडे चालले गणपती बाप्पा आणायला तिकडचा. आणि त्याच्यानंतर मग मी ते रात्री माझ्या माहेरी जाणार आहे, माझ्या माहेरचा बाप्पा आणायला. तर आता हे चाललेत घरी, मग हे घरी फ्रेश होऊन निघणार आपल्या ऑफिसला जाण्यासाठी, ड्युटीवर निघणार आहे. आता कसं ह्या गणपतीच्या दिवसांमध्ये ह्यांची सुट्टी रद्दच आहे, त्यामुळे. आणि आता आता रडायला पण लागला आहे, त्याला पप्पांसोबत जायचं आहे. त्याला वाटलं पप्पा तिथे गणपती बाप्पा आणायलाच गेलेत आणि ह्याला टाकून गेलेत म्हणून तो रडतोय. आता जाऊया, चल नंतर जाऊया, नको रडू, चला इथून जाऊया, चल ये ये. धावू नको, चालत जा. हा दादा धावतायत, चल बाप्पा आणायला जाऊया, चल. ए कार, तू कारमधून जाणार ना बाप्पाला आणायला? तेव्हा कार मागे मागे बसे, ये ये मागे बसे, ये. खोल आता, खोल, हा खोल, हा अरे चला बसा. गणपती बाप्पा मोरया. खायला
काय खातो रे तू?
नारळ नारळ नारळ.
जरा गाडी फिरवतो जरा.
मोरया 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 मोरया.
तुम्हाला खरेदी नाही भेटलं तर तुम्हाला कसं देईल?
बघ पकड. बसले. गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. पुन्हा लाईट लाव ना पुढची. चला बाप्पांना घेऊन चाललो घरी. मस्त आहेत ना बाप्पा आता? कसे आहेत बाप्पा आपले?
पप्पा.
हा हा बाप्पा.
पप्पा.
ती आरती बाळा बाळा आरती आहे.
घेऊ.
थांब, आरती ओवाळायची.
हा होय. तू मोबाईल का स्विच ऑफ ठेवलाय?
झाला तो स्विच ऑफ.
हा टी शर्ट भारी घेतले रे, पप्पानी आणलं हो.
मोरया.
तिकडे सावकाश.
कसं असं ठेवायचं ना सरळ?
हा तसाच तिकडेच तोंड करून.
तोंड करून असंच या बाजूला घराकडे.
या मामा, या समोर जरा.
सोड.
हा काय गाडीची चावी घेऊन फिरतोय की काय? घे घे. कोणाची आहे गाडी? बुमबुम कोणाची आहे बाळा? बुमबुम कोणाची आहे?
तर बाप्पांना टेबलावर ठेवला आहे आणि बाप्पांचा पाट आहे ना तो तिरका ठेवला आहे, कारण का शास्त्रानुसार पूजा केल्यावर आपण पाट सरळ करतो बाप्पांचा. तर आता मी आली आहे माझ्या माहेरी, माझ्या घरी आली आहे. तर गणपती बाप्पा आता आणायलाच जातील, तर ते पण मी तुम्हाला कंटिन्यू दाखवते. आणि गणपती बाप्पांना थोडे डायमंड वगैरे पण लावायचे आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर कंटिन्यू करूया मग आपला व्हिडिओ.
मी मूर्ती घेऊन उभा राहणार, हा शॉट लागणार, बरोबर?
हा काय, वा रे वा, व्हिडिओग्राफर ठेवलाय मला. हा
रील्स वगैरे आले, रील्स वगैरे.
हे बघ किती छान छान छोट्या छोट्या मूर्त्या. अशा काय काय जण अशा मूर्त्यांपासून पण हे करतात. काय करतात? स्टार्टिंग करतात आपल्या गणपती बाप्पांचं. पहिलं काय काय लहान मुलांसाठी असं छोट्या मूर्त्या घेऊन जाऊन गणपती बसवतात आणि मग त्याच्यानंतर मग चालू होतं आपला गणपती बाप्पा बसवायला. चला आता आपला गणपती आणायला जाऊया आपण.
तो खोल के डायरेक्ट उड़ाने गए.
हा मग हीच होते,
थांब थांब, मी बघतो, थांब.
ही आपली मूर्ती आहे, ही बघ.
ही बघ, ही बघ.
हा हे बघ छोटे छोटे बाप्पा आणि हे उंदीर मामा बघ.
जय श्री महाकाल.
जय मल्हार आहे रे.
आहे ना?
हळदी कुंकू वा त्याला, नारळाला पण आणि विड्याला पण.
दोघांना.
हा, पहिला हळद लावायची, पहिली हळद. मग कुंकू. इथे पण लाव, पहिली हळद लाव, मग कुंकू लाव आणि एक तांदूळ पायाला लावा, डोक्याला लावू नको. तिथे गेलं हे घे तांदूळ, हे घे. बाप्पाच्या पायाला वगैरे ठेवा.
गणपती बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
तुला व्हिडिओ बोलला त्याची काढ हा. रील्स सोडायची.
थांब थांब.
ते विकणार हा, विकणार.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
मंदिर मामा की मंगल मूर्ती
जय मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
मंदिर मामा की चली रे गोरिया,
जय.
गणपती बाप्पा मोरया.
चली रे गोरिया.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की अर्धा लाडू चंद्रावर.
मोरया. मोरया. जय.
झालं.
झालं झालं, संपलं, झालंय झालंय झालंय.
पड ग.
ए अत्रिक, फेटा काढून दाखव शैलूला.
मला एक प्लेट दे ना, लय भूक लागली. शैलू, चेपायला दे
शैलू बाप्पाच्या
भूक जा ना, जेव जा ना गेली.
ना. कोणाला?
ओ
काय
भारीच हा, भारीच छान वाटतोय.
छान वाटतं.
किंग राजा.
हा? चल झटपट लावून घे आता बरं.
थांब, अजून त्याला डेकोरेशन करायचं.
शैलू, तुला आवडला?
अरे मग म्हणून मी तिला पहिला व्हिडिओ कॉल केला, बोललो फेटे आहे दोन आहेत, कोणता घेऊ?
भारी वाटतं ना?
ती बोलली हा घे. सेपरेट व्हिडिओ कॉल केला.
ए ते समोरचं बघ. वरती.
अय्या, झुंबर नाही
हे मस्त वाटतं.
तुझा तो तर आता गणपती बाप्पांना मी डायमंड लावण्यासाठी सुरुवात केली आणि मी जेव्हा ते ब्रॉच बनवत होती ते मी पूर्ण रेडी पोझिशनमध्ये अशा पद्धतीत बनवले होते की डायरेक्ट येऊन इथे ते चिटकवले का झालं असं, कारण का जरा जरा करून लावायचं बोलत तर अख्खी रात्र निघून गेली असते. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती बाप्पा उशिरा आणणार होते हे मला माहितीच होतं, कारण का दरवेळेस ठरवतात लवकर आणायचं लवकर आणायचं, पण काय वेळेत लवकर आणत नाही. 12 वाजून गेल्याच्या नंतरच माझा भाऊ आणायला जातो आणि मग 2-2.5 वाजतातच वाजतात. आणि आता मी ते ब्रॉच बनवून आणलेले ते कसे गणपती बाप्पांची मूर्ती असं बालमूर्ती असल्यामुळे ते मोठे झाले आणि मला असं वाटत होतं की मोठे वाटत आहेत, पण बाकीचे सर्व बोलत होते की चांगलं अट्रॅक्शन वाटतं आहे, असं काय मोठं वगैरे वाटत नाही, जास्त चांगलं वाटतं आहे. तर मग मी पण बोलली मग राहून दे, कारण का आता इमर्जन्सीमध्ये लगेच नवीन बनवणं पण अशक्य होतं, म्हणून जे बनवले होते ते मी ते गणपती बाप्पांच्या मूर्तीला चिटकवले. आणि कसं फेटा पण बनवायचा होता, त्याच्यामुळे फेट्यामध्ये जास्त टाईम गेला आणि फेट्याचं म्हणजे सजावट करण्यासाठी इतका वेळ नाही गेला. तर ते आपण जे चिटकवत होतो म्हणजे जे मी ब्रॉच बनवले होते किंवा ते डायमंड्स वगैरे चिटकवायला ते सुकण्यासाठी टाईम जात होता, त्याच्यामुळे खूप मला सांभाळून सगळं करावं लागलं. आणि आता माझं गणपती बाप्पांना सर्व डायमंड वगैरे लावून झालेले आहेत आणि आता फेटा जो बनवला होता तो पण आता फेटा लावून घेत आहेत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा.
होत आहे.
तू बाहेर जा.
ही बघा, ही माझी हेल्पिंग हँड गेल्या वर्षी पण होती. हाय कर पारू, आम्ही हाय कर, हाय.
तुला भेटलीच नाही अंडीची.
हा.
हा रिंकूजी.
काय?
मागते असं काय मागते?
हंडीची व्हिडिओ अपलोड केली आहे, बघ ना नीट.
हे अशी काय मागते बाटली की थंडा?
थंडा थंडा थंडावाले आम्ही माणसं आहे ना. आजी बघा काय करते माझी, हे बघा.
उद्याची पूर्वतयारी चालू आहे आमची.
हा.